नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण हवामान अंदाज पंजाब DAKH SAHEB गुगळी धामणगाव या गावी आलेले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रभर गाजलेलं INNOVEG 81 ही HARBHARA आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर बघू शकता, हा प्लॉट पूर्ण एकरी 50 किलो पेरलेला आहे. तर पूर्ण 18 एकरचा प्लॉट आहे. तर पाहू शकता किती मोठा HARBHARA आहे. तर दोन झाडे आहे, बघू शकता तर किती मोठे आहे आणि एक एक याच्यात 2 ते 3 दाणे हरभऱ्यामध्ये. पहा, लाईव्ह मध्ये बघू शकता तुम्ही मित्रांनो, पूर्ण हा किती मोठा प्लॉट आहे. तर आज आपण HARBHARA बघण्यासाठी हा महाराष्ट्रभर गाजलेला आहे INNOVEG 81 ही व्हरायटी आहे इंदोर या कंपनीची. तर बाकीची माहिती आपण डख साहेबाकडून घेऊ की कसं त्यांनी किती क्विंटल पेरलंय किती नाही. तर सांगा सर माहिती.
वातावरण जर कसं जरी असलं तर आपण HARBHARA आणू शकतो, हे मी शेतकऱ्याला दाखवून दिलंय. दाट पेरल्याच्या नंतर हरभऱ्याला घाटी लागत नाहीत, पण मी इथं एकरी 50 किलो पेरून देखील तुम्हाला बघा हे लाईव्ह इथं घाटे दाखवू शकतो. हे झालं एक झाड, आणखी सुद्धा तुम्हाला एक वाटल्यास आणखी परत एक उपटून दाखवेल.
पहा मित्रांनो, एक झाड किती लांब पसरलेलं आहे आणि किती मोठं आहे पाहू शकता.
जवळजवळ एका झाडाला 200 ते 250 फांद्या असून 700 ते 800 जवळजवळ घाटे आहेत. तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघू शकता प्लॉट. आणि असं नाहीये की आम्ही एक ठिकाणवरचा व्हिडिओ बनवायलो. तुम्ही प्लॉटमध्ये कुठेही जा आणि कुठेही पहा, प्रत्येक झाडाला, कोणत्याही झाडाला हात जरी लावला तरी असंच असेल. INNOVEG 81 HARBHARA आणि प्रत्येक घाट्यामध्ये 2 ते 3 दाण्यांची संख्या असल्यामुळे ॲव्हरेज नक्कीच चांगलं येईल. सरांनी सांगितलेलं 20ची अपेक्षा सरांना आहे, 20 तर कंपल्सरी येऊनच जाईल. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण पुढच्या वर्षी INNOVEG 81 ही व्हरायटीचा HARBHARA पेरवा. धन्यवाद.